अरे दादा, पाच पाच झाले फक्त, बाकी घ्यावे लागले.
महादेव. तर मित्रांनो आता सर्व आलेत. आता थोड्याच वेळा गाडी आता निघायची आहे. इकडे स्वराज आहे. आता थोडं आपण पूजा करणार आहोत गाडीची आणि त्यासाठी येते बघा. आता आता पूजा झाली की आपण निघू लगेच. इकडे काका आहे, डोंबिवलीवरून आलाय, डोंबिवलीवरून. जय. हा शबाश. चला चला चालू करूया ना. तर चला मित्रांनो आता निघाली आहे गाडी आणि इकडे सर्व आपली मंडळी बसली.
गणपती बाप्पा
मोरया.
महापुरुष महाराज की
जय. चला.
माका बोलवला नाही तो, अरे सुन्या चांगलं बोलतो, जरा मॅडमला ना तिकडे सो- जरा ब्रिजच्या तिकडे सोड, कारण मी पोहणारा वगैरे ना व्यवस्थित. मी गेलो सोडायला मॅडम का, अरे ही अशी एवढं मोठं हात अशी अशी तुला त्या पाण्यात जाऊन सोडलं तिला ते त्या साईडला.
सापाच्या खाली पाणी भरलेलं होतं असं.
हो.
बर, ही भरती मारते ना ती. पाळीची भरती येते ना.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि थेट चिपळूणमध्ये स्वागत आहे तुमचं. सकाळी सकाळचे सात वाजत आहेत. आलो आहे आता मी चिपळूणमध्ये लग्नाला. मा मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असालच की साखरपुड्याचा ब्लॉग आणि आज आहे लग्न गावामध्ये कोकणात आपल्या. तर कोकणातल्या लग्नाची आपण फुल मजा घेणार आहे, धमाल करणार आहोत. तर चला आता सा गाडीतून उतरलो, बाकीचे आहेत तिकडे सर्व. एकदम धुका पडलेला आहे, खूप थंडी आहे, फुल मजा येते. आणि आता आपण पटापट फ्रेश होऊ आणि तयारीला लागू पटकन. हम्म.
हे दात जास्त घासू नका, पटापट.
हम्म.
आवाज हा?
हम्म. या साईडला मुलाचं घर आहे.
तयार करा ना. आणू गेलो बाई नु कपडो आणू गेला ना आणि बायो गो बायो असले कोरे कपडे आपले वर होते ना. हो
अजून कोण मारू?
हो ठेवत मग हे पुन्हा भेटणार नाही मग. काय पैसे काय ठेवत ओटीसाठी पाच नारळाची ओटी.
बस एवढा.
आणि ते इकडे तिकडे टाकलात ना तर परत शोधायला लागते.
काटे काढतो तर बघू दे. हा हा
मी आलो जरा.
हा इकडे बघ मा. हा हा सांग आता काय सांगायचं ह्याच्याबद्दल सांग. काटे काढतेस का?
आमच्या लग्नामध्ये ही शिवर लागते आणि याचं मी अं, पूर्ण जे काटे असतात ते काढून आता चार बाजूने चार साईड काढणार आणि त्याला अं, पिंजर भिजवून हळद भिजवून त्याला अं, सजवणार आहे की थोडं डिझाईन करणार.
हम्म. हा हम्म.
आणि ही म्हणजे आमची मुहूर्तमेंढ. मुहूर्तमेंढ ही ह्याला अं, अं, जे नवरी मुलगी असो किंवा नवरा मुलगा असो ह्याची पूजा करणार.
हम्म.
आणि हे आमच्या अं, लग्नामध्ये हे ही याला शिवर बोलतात. ही शिवर आमच्या लग्नामध्ये लागतं. आणि ते आंबेरू म्हणून आहे, ते आंबेरू बांधून ठेवलंय.
हा
ह्या दोन अं, ज्या आमच्या अं, जंगलामध्ये ज्या भेटतात हे आम्हाला लग्नासाठी ह्या दोन वस्तू इथे लागतात, कारण हे देवक ठेवल्यानंतर त्यांची पूजा केली जाते आणि नंतर नवरी मुलगी लग्नाला जाते. लग्न झाल्या लागल्यानंतर जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा त्यांची उत्तर पूजा करून ते आपल्या सासरी जाते.
ओके. तर मग आता एका सजवूया, डिझाईन करू.
चार बाजू चार बाजूने असं आम्ही ह्याला ह्याची साल काढून टाकणार आहे आणि त्याला डिझाईन करणार आहे.
हम्म.
हळद हळदी ते
कुंकू हा कुंकू पण आहे वाटतं. हाय हाय. कुंकू आहे की काय आहे?
पण हळद एकत्रच करा ना.
काय ते नंतर. अरे दादा, ते पाच पाच झाले फक्त, बाकी घ्यावे लागले.
हा?
मित्रांनो बघू शकता हे सोळा अं,
उल्पे
उल्पे काढलेले आहेत, म्हणजे देवा देवा काढलेले आहेत, सोळा देवाच्या नावाने, प्रत्येक देवाच्या नावाने काढलेले आहेत. आणि तो उल्पा जो आहे तो
ते देव म्हणून.
एक देव म्हणून ते तो उल्पा काढलेला आहे. आणि हे देवाचे वेढे पण काढलेले आहेत. आणि तो जो उल्पा आहे तो देवाचा उल्पा आहे, जी ज्याच्या घरामध्ये लग्न आहे त्या त्या लग्नाच्या घरामधील जी भावकी मंडळी असतील ती पाच जण मिळून तो उल्पा उचलून ते देवा देवा देवाच्या ठिकाणी म्हणजे देवाच्या जागी या ठिकाणी बसवणार आहे.
हा जो देवाचा देवाचे जे पाच जण आता उचलून पाच जण उचलून हे
पाच
पाच पाच हा एक आहे, पाच आहे तिथे.
खाली ठेवायला पाच हा नाही, पाच वेळा पाच वेळा.
पाच वेळा मुलीच्या डोक्याला कपाळाला लावून तो देवाच्या ठिकाणी बसवला जातो.
खाली हात घाल, खाली
ए समय बघ दादा, सावकाश आहे तिकडून. त्याला बोल हात लावून
तू फक्त तुम्ही एकामेकाला फक्त तू तिला पकड.
तू दादा हात लावून ठेव त्याला.
फक्त हात लावून ठेव. विलास विलास हात लावून ठेव.
हात लावला तरी चालेल.
हा, पप्पीला, पप्पीला हात लाव.
हा आबा बस आबा.
शॉट घेतला बघ.
तर आता आम्ही इकडे कूळ आणू गेलो या साईड का.
अरे शॅम्पू घेऊन आलो.
आता
सारखं ते पाणी जरा आता हात
बस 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 रांगोळी घाल.
रांगोळी घाल आता आंबे. हे घे.
तांदूळ आहेत ना, पे- करंड्यात आहेत ना, ते नाही होते पेटलेले.
अरे काय करतो? अरे इकडे बघ आमच्या
ए इकडे बघ, ए छगनदा.
तर मित्रांनो आता थोडासा आपलं देवाचं सर्व झालंय आणि आता इकडे थोडे फोटोशूटसाठी आलोय. या साईडला इकडे बघताय स्वराज फोटो काढतोय बंड्याचा बघ. आ आणि इकडे वाडी आहे, दुसरी वाडी आहे. खूप मोठं असं गाव आहे हा. हा बघा. आणि इकडे घरं भारी आहेत, मस्त आहेत, मस्त गाव आहे, एक नंबर गाव आहे. इथे एक एक घर चालू आहे आणि हे एक घर बंद आहे इथे. आणि हे आपली सर्व वाडीतील पोरं. आणि मेन इकडे अजून वरती बघताय तिकडे पण घरं आहेत. खूप मोठी मोठे मोठं असं गाव आहे, मोठं गाव आहे. वा मस्त मस्त सीन आहे सकाळचा, एक नंबर. तर मित्रांनो इकडे बघताय अजून एक मोठं पूर्ण म्हणजे गाव लय, लय मोठं हा. इकडे वरपर्यंत वाडी होत. आणि या सग या साईडला बघता गवताची पेंडी आणि आताच भात कापून झालेला. तर इकडे उडवा घातला नाही हा, भात कापून झाला तर एका उडवा म्हणतात आमच्या इकडे. इकडे काय म्हणतात काय माहिती नाही. आणि इकडे घरा बघा मस्त एकदम. हे पोरं इकडे अजून मस्ती करतायत, फोटो काढतायत. इथे एक घर चालू आहे. तर चला आता दोन चार फोटो काढूया आपण पण. तर मित्रांनो या साईडला बघा इकडे सुनील दादा शॉर्ट व्हिडिओ करतोय, लवकरच येईल तो I love you Konkan या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ येईल. झाली झाला की बाकी अजून झाला ना
झाला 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 एकदम कडक.
आता आमच्या गावसून इथे वाडीतली मंडळी सर्व इलेली हा आणि मेन म्हणजे ताशे घेऊन इली होत. तर आता एक बारी होऊन जाऊ दे ताशाची, वाजवा आता चला. मेन म्हणजे कसा कोकणात गावी लग्न, का कोकणात लग्न म्हटलं की ताशे मेन म्हणजे हवेच.
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय नवरीला घेऊन मंडपात आणि गावावरून तासे आणले गावच्यानी. हे बघा, ही पूर्ण पब्लिक आहे आपली. त्या साईडला तिकडे बँजो पण वाजतोय. शबाश शबाश, मस्त मस्त, हा मस्त हा, मस्त घुमवला.
हे आमच्या गावचे ताशे वाजतायत हा. आमच्या राजापूरचे कोकणी कोकणी आमच्या राजापूरचा कोकणी बाजा आहे, कोकणी बाजा.
तदेव लग्न हो सुनिनंद देव तारा बल हो चंद्रबलं.
महादेव. महादेव.
घ्या हो घ्या तुम्ही मधुर घडी घ्या लागे पा गोडती लाडू घी वर सांडगे बोबले भाजी तशी गिरती पक्वाने कसरी अनेक तिसरी पात्रांत ते शोभते.
हॅलो,
देवा पोट बरे नसे ते बरे शंका कशाची तरी अरे.
यानंतर शेवटची पंगत बसणार आहे, त्यानंतर वाढलं जाणार नाही.
महादेव.
तर चला मित्रांनो, आता चाललोय आता मुंबईला. अं, लग्नाचा कार्यक्रम झाला, लग्न झालं, त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर गावावरून आलेली माणसं होती, अं, ताशे वगैरे घेऊनच आले होते, अं, ते पण सर्व निघाले आणि आता आम्ही मुंबईला जाणार होतो, ते आता मुंबईला परत चाललोय. तर चला, येताना गा गमी होती आणि आता जाताना गर्दी आहे गाडीमध्ये, गा सर्व मंडळी आहेत ते येणार आहेत. तर चला चाललोय आता मुंबईला रिटर्न. आणि पण जाताना परशुराम घा परशुराम मंदिरामध्ये जायचं आहे, ते अजून नक्की नाही, बघूया. तिथे गेलो तर नक्की व्हिडिओ व्हिडिओ करेन. तर मित्रांनो आजचा हा लग्नाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा कोकणातील पारंपरिक पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला का तुम्हाला जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जर आता प्लॅन झालाच आहे तर नक्की तिकडचा एक सेपरेट ब्लॉग येईल परशुराम मंदिरचा. तर चला भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.